Saptashrungi kitchenमध्ये आज आपण बनवणार आहोत आवळ्याची चटणी. त्यासाठी आपण दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे पावशेर आवळा घेतलेला आहे. जिरं, हिरवी मिरची, आलं, लसूण, थोडासा पुदिना घेतलेला आहे, हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे, थोडंसं हिंग, चवीसाठी मीठ घेतलेलं आहे. या पद्धतीने आपण आता हळूहळू असं कुटून घ्यायचं आहे. मला वाटतं ते ओव्हरलोड होतं आहे, जास्त होतं आहे, त्यामुळे आपण दोन भागात कुटू शकतो. आता हे दोन भागात करून घेतलं आहे आणि हळूहळू असं कुटून घ्यायचं आहे आणि जाडसर कुटायचं आहे. पद्धतीने चमच्याने चाळून घ्यायची आहे आणि कुटत राहायचं आहे. आपल्या आवडीप्रमाणे चटणी बारीक जाड कुटायची आहे, पण जाडसरच चटणी छान लागते. या पद्धतीने आपली आवळ्याची चटणी तयार झालेली आहे. आता बाउलमध्ये काढून घेऊ. Saptashrungi kitchenमध्ये अशी आपली आवळ्याची पौष्टिक चटणी तयार झालेली आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मिक्सरमध्ये करू शकतात, पण इतकी जाड नाही येत, खूप बारीक होते.